आमदार आहेत आणि अपूर्व हिरे हे शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत. कुणाल पाटलांचा भाजप प्रवेश म्हणजे काँग्रेसचं आणखीन एक जुनं घराणं भाजपात जाणं. राज्यामध्ये आतापर्यंत काँग्रेसची किती घराणी खाल-, खालसा झाली ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. धुळ्याच्या रोहिदास पाटलांचे पुत्र कुणाल भाजपामध्ये गेले. सांगलीच्या वसंतदादा नाथ वसंतदादांच्या नातसून जयश्री पाटील भाजपात गेल्या. भोरच्या थोपटे कुटुंबातील संग्राम हे देखील भाजपात. लातूरच्या शिवराज चाकूरकरांच्या सूनबाई अर्चना सुद्धा भाजपात. नांदेडचे ashok chavan कुटुंबासहित भाजपामध्ये सामील झाले. अहिल्यानगरचे विखे पिता पुत्र कुटुंब सुद्धा भाजपात आलं. धाराशिवचे basavaraj murumkar मुलासह भाजपात आले.